अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या शिवसेना पक्ष कोणाचा यावर 10 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल वाचून दाखविला. त्यात शिवसेना ही शिंदे गटाची असा निकाल लागल्याने राज्यभरात कुठे शिंदे गटाकडून जल्लोष होत आहे तर कुठे ठाकरे गटाकडून नार्वेकरांचा निषेध व्यक्त केला जात आहे. असाच निषेध अमरावती शहरातील राजकमल चौकात 11 जानेवारीला करण्यात आला. यावेळी राहुल नार्वेकरांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी धाव घेऊन पुतळा ताब्यात घेतला. अनेक महिन्यानंतर अखेर 10 जानेवारीला आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल घोषित करण्यात आला. हाच निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वाचून स्पष्ट केला. या निकालात ठाकरे गटाला मोठा धक्का बसून खरी शिवसेना ही शिंदे गटाची स्पष्ट झाल्याने राज्यभरात शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष व्यक्त केला.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, जय भवानी, शिवाजी। पक्ष मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांचा जय भवानी.
तर हाच निकाल मान्य नसल्याचे स्पष्ट करून उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निषेध व्यक्त करण्यास सुरुवात केली. 11 जानेवारीला अमरावती शहरातील राजकमल चौकात सुद्धा उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. याचवेळी हजर असलेल्या पोलिसांनी लगेच धाव घेऊन प्रतिकात्मक पुतळा ताब्यात घेतला. या दरम्यान पदाधिकाऱ्यांनी राहुल नार्वेकर यांच्या पोस्टरला पायाने तुडवून त्यांचा निषेध व्यक्त केला. नार्वेकरांनी लोकशाही व संविधानाची गळचेपी हत्या करून शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला, तो आम्हाला मान्य नाही असे स्पष्ट करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरसह भाजपा पार्टीच्या दबाव तंत्राचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात उद्धव ठाकरे गटाचे राहुल माटोडे, सुनील राऊत, सचिन ठाकरे, रोहित धोटे, संजय शेटेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.